काय तुम्हाला सुद्धा गवारच्या शेंगांच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला, तेच वाटण करा, तीच भाजी करा, इच्छा होत नाही? तर चला मग आज आपण गवारच्या शेंगांची झटपट तयार होणारी रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. घरगुती पद्धतीमध्ये गवारच्या शेंगांची रस्सा भाजी बनवण्यासाठी येथे मी गवारच्या शेंगांना स्वच्छ निवडून घेतले आहेत. आता आपण या गवारच्या शेंगा स्वच्छ धुवून घेऊ. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेत आहे. आपले पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण चवीपुरते मीठ व स्वच्छ धुवून घेतलेल्या गवारच्या शेंगा टाकून घेऊ. आता आपण या गवारच्या शेंगा 5 मिनिटं चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण आपल्या गवारच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपल्या गवारच्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या आहे. आता आपण त्या शेंगा काढून त्याच कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊ. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण तेलामध्ये 1 टीस्पून जिरे. याआधीसुद्धा मी गवारच्या शेंगांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही चेक करू शकतात. आता आपले जिरे चांगल्या प्रकारे फुलले आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून खोबरं व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून 1 सेकंदापर्यंत ही पेस्ट चांगल्या प्रकारे तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. 1 सेकंदानंतर आता आपली लसूण व खोबऱ्याची पेस्ट चांगल्या प्रकारे तळली गेली आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकून घेणार आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे आपले मसाले जळणारसुद्धा नाहीत व चांगल्या प्रकारे तळले जातील. आता आपण या मसाल्यांना 1 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 मिनिटानंतर आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेल्या गवारच्या शेंगा टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
आता आपण या गवारच्या शेंगा 1 मिनिट तेलामध्ये मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 मिनिट गवारच्या शेंगा मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळल्या गेल्यानंतर आता आपण यामध्ये शिजवताना वापरलेले सर्व पाणी टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला भाजीमध्ये अजून रस्सा हवा असेल तर तुम्ही गवारच्या शेंगा शिजवताना जास्त पाण्याचा वापर करा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या भाजीमध्ये 2 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहोत. भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या भाजीमध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण शेंगा शिजवताना मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण ही भाजी चांगल्या प्रकारे उकळवून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटांनंतर आता आपली भाजी चांगल्या प्रकारे उकळली गेली आहे. आता आपण या भाजीमध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवीगार ताजी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व गॅस बंद करून घेऊ. सकाळच्या घाईमध्ये 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी गवारच्या शेंगांची रस्सा भाजी बनवून तयार आहे. गवारच्या शेंगांची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.